मित्रांनो, आपल्याला कुठल्याही वायरला लग्ज लावायचं असेल तर आपल्याला असं एक क्रिम्पिंग टूलची आवश्यकता असते. आपण बघू शकता, तर हे क्रिम्पिंग टूल आपण लग्ज लावण्यासाठी वापरतो. याच्यावरती साईज असते, तर आपल्याला लगची साईज व याच्या स्लॉटची साईज मॅच करायची असते. आपण बघू शकता, माझ्याकडे ही एक 4 mm स्क्वेअरची वायर आहे व हा एक लग्ज आहे. तर मी हा लग्ज आपल्याला यामध्ये लावून दाखवतो. आपल्याला काय करायचं आहे, लग्जच्या साईजनुसार आपल्याला वायरवरचं इन्सुलेशन काढायचं आहे व सर्व कंडक्टर्स अशा पद्धतीने या लग्जमध्ये टाकून घ्यायचे आहे. व आपल्याला काय करायचं आहे, याचा जो लॉक नट असतो आपण बघू शकता, अशा पद्धतीने हा लॉक काढून घ्यायचा आहे व आपल्याला कोणत्या स्लॉटमध्ये टाकायचा आहे ते एकदा बघून घ्यायचं आहे. आपल्याला लग्सवरचा नंबर व क्रिम्पिंग टूलच्या स्लॉटचा नंबर मॅच करायचा आहे. तर माझ्या लग्सचा नंबर 10 आहे, तर मी 10 नंबरच्या स्लॉटमध्ये अशा पद्धतीने क्रिम्पिंग टूलच्या 10 नंबरच्या स्लॉटमध्ये लग्स लावून घेणार आहे व हे हँडल आपल्याला काय करायचं आहे, प्रेस करायचं आहे. आपण बघू शकता, अशा पद्धतीने मी हे हँडल प्रेस करणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे क्रिम्पिंग कंप्लीट होणार आहे. बघू शकता, आता अशा पद्धतीने आपलं वायरचं क्रिम्पिंग कंप्लीट झालं आहे. हे बघू शकता, आपला लग्ज व्यवस्थित इथे फिक्स झाला आहे. अशा पद्धतीने आपण कुठल्याही वायरला वेगवेगळ्या साईजचे लग्ज लावू शकतो.